शिवसेनेच्या रणरागिणी महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखा निघोट यांच्या वाढदिवस कार्यक्रमाबद्दल उत्सुकता. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून शिवसेनेच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवायला उत्सुक व आपल्या सामाजिक राजकीय कारकीर्द व प्रचंड संपर्क, सामान्य माणसांच्या समस्यांसाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट यांनी स्वकर्तृत्वाने अल्पावधीतच लोकप्रियतेचे शिखर गाठले आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी व पदांच्या माध्यमातून भ्रष्ट मार्गाने प्रचंड कमाई करणारे व त्यांचे लाभार्थी यांचा राजकारण हाच कमी कष्टाचा धंदा बनलाय. ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्ट यांचे गॉडफादर झालेल्या राजकारणींनी कमावलेली अफाट संपत्तीतले काही तुकडे फेकून स्वयंभू कार्यकर्ते, चेले चपाट्यांमार्फत मतदान खरेदी करून निवडणुका महाग करणाऱ्यांचा राजकीय शेवट माझ्या शिवसैनिक, नातेवाईक, स्नेही, भ्रष्टांना पालथं करण्यास इच्छुक आणि सामान्य माणूस, महिला भगिनींच्या पाठबळावर मी नक्की करणार असा विश्वास प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांनी व्यक्त केला. तळेघर तर पाटण ते रांजणगाव शिक्रापूरपर्यंत शिवसंवाद दौऱ्याची पहिली फेरी पूर्ण केली असून शंभरावर गावे, वाड्यावस्त्यांना भेटी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव करंडक, कारसेवक शिवसैनिक सत्कार, आंबेगाव समाजभूषण पुरस्कार, गुणगौरव समारंभ, एकल पालक असलेल्या दत्तक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मदत, शिक्षक पत्रकार, बैलगाडा अनाउन्सर सत्कार, सामान्यांना वन, पोलीस, आरोग्य, प्रशासन, शासकीय कामातील अडचणीत अहोरात्र मदत करत आहे. याशिवाय लग्न, वास्तुशांती, पूजा, जागरण, यात्रा, सार्वजनिक कामांतील सहभाग व सामान्य माणसं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणाऱ्यांचा प्रतिसाद पाहून माझ्यासारख्या कट्टर निष्ठावंत एकनिष्ठ शिवसैनिकास शिवसेनेची आंबेगाव शिरूर विधानसभेस पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्कीच उमेदवारी देतील असा विश्वास प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांनी व्यक्त केला आहे. तसेच वाढदिवसानिमित्त मंचर जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी गुणगौरव व अभिष्टचिंतन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे सर्वांना आवाहन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.